रस्त्यावर होणाऱ्या अपघातांची समस्या. रस्त्यावर होणारे अपघात ही एक गंभीर समस्या आहे, ज्यामुळे अनेक लोक जखमी होतात किंवा त्यांचा मृत्यू होतो. अपघात होण्याची अनेक कारणे आहेत. त्यापैकी काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. वाहनांची जास्त गती. अनेक लोक खूप वेगाने गाड्या चालवतात, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. नियम आणि कायद्यांचे उल्लंघन. वाहतुकीचे नियम आणि कायदे न पाळल्यामुळे अपघात होतात. मद्यपान करून वाहन चालवणे. दारू पिऊन गाडी चालवल्यास अपघात होण्याची शक्यता खूप जास्त असते. मोबाईल फोनचा वापर. गाडी चालवताना मोबाईल फोनवर बोलल्यास किंवा मेसेज केल्यास लक्ष विचलित होते आणि अपघात होऊ शकतो. खराब रस्ते. रस्त्यांची अवस्था चांगली नसल्यास अपघात होण्याची शक्यता वाढते. वाहनांची देखभाल न करणे. वेळेवर गाड्यांची देखभाल न केल्यास किंवा त्यांची दुरुस्ती न केल्यास अपघात होऊ शकतात. थकवा. जास्त वेळ गाडी चालवल्यास किंवा झोप न झाल्यास वाहन चालकाला थकवा येतो आणि त्यामुळे अपघात होऊ शकतो. अननुभवी चालक. ज्या चालकांना गाडी चालवण्याचा अनुभव कमी असतो, त्यांच्याकडून अपघात होण्याची शक्यता जास्त असते. अपघात कमी करण्यासाठी उपाय. वाहनांची गती नियंत्रित ठेवा. वेग मर्यादेचे पालन करा. नियम आणि कायद्यांचे पालन करा. वाहतुकीचे नियम आणि कायदे पाळा. मद्यपान करून वाहन चालवू नका. दारू पिऊन गाडी चालवणे कायद्याने गुन्हा आहे. मोबाईल फोनचा वापर टाळा. गाडी चालवताना मोबाईल फोन वापरू नका. रस्ते चांगले ठेवा. रस्त्यांची नियमित देखभाल करा. वाहनांची नियमित तपासणी करा. गाड्यांची नियमित तपासणी करून घ्या. पुरेशी विश्रांती घ्या. गाडी चालवताना थकवा जाणवल्यास थांबा आणि विश्रांती घ्या. प्रशिक्षण घ्या. गाडी चालवण्यापूर्वी योग्य प्रशिक्षण घ्या. निष्कर्ष. रस्त्यावर होणारे अपघात ही एक गंभीर समस्या आहे, ज्यावर नियंत्रण मिळवणे आवश्यक आहे. यासाठी वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम आणि कायद्यांचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच रस्त्यांची आणि वाहनांची योग्य देखभाल करणे देखील महत्त्वाचे आहे.